माझं नाव आहे कामेश्वर जगन्नाथ वाघमारे. मी आता आठवीमध्ये शिकतो आणि माझ्या शाळेचे नाव महात्मा फुले विद्यालय शेकापूर आहे. आणि मी आमच्या गाव आमच्या गावाचं नाव घोडस गाव आहे आणि घोडस गावामध्ये मोठं ऋषी महाराज संस्थान आहे. मग मी ऋषी महाराजाकडे पाया पडायला गेलो आणि गेल्यानंतर त्या आमच्या ऋषी महाराज मंदिराच्या खाली मन्याड मन्याड नदी लागून आहे. मग मन्याड नदीमध्ये तीन मुले डुबत असताना मग मी पाठीमागून परतून बघलो तर तीन मुलं डुबू लागली. मग बुडत असताना मी गेलो, गेल्यानंतर एका मुलाला बाहेर काढलो, पण दुसऱ्याला काढलो कमरेला त्यांच्या धरून आणि तिसऱ्याचा काढायचा प्रयत्न केलो, फक्त तो काय मुलगा माझ्या हाती लागाय नाही. आणि यांची दखल घेऊन श्री लोहा कंधार विधानसभेचे आमदार श्री श्यामसुंदरजी दगडूजी पाटील शिंदेसाहेब यांनी माझ्या माझा एवढा मालमोलाचा पाठपुरावा करून मा मुंबईला नेऊन मला आणि दिल्लीचा प्रयत्न केलता त्यांनी, आणि त्यांच्यामुळं मला प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार जाहीर झाला आणि मिळाला. मला अधिकारी होऊन मला जिल्ह्याची सेवा करायची हीच माझी इच्छा आहे.
घोडस गावामध्ये ऋषी महाराजाचं मंदिर आहे. ऋषी महाराजाच्या मंदिराच्या बाजूला मन्याड नदी आहे. मन्याड नदीमध्ये तीन मुलं पोहत असताना माझा मुलगा त्या पोहत असताना त्या ठिकाणी बाजूला बसला होता झाडाखाली. तिथून त्या मुलाचा आवाज आला. आवाज आला की आवाजाच्या दिशेने माझा मुलगा पळाला की लगेच दोन मुलं दोन मुलं जिवंत वाचवले. एका मुलाचा प्राण गेला. दोन मुलाचे प्राण वाचल्याबद्दल आमचा कुटुंब सहपरिवार आम्ही खुशी आहे, आम्हाला आनंद आहे आणि गाव गावकऱ्यांना पण आनंदच आहे. आणि शासनानं कुठं मा माझ्या मुलाला कामेश्वर ना नावाचा माझा मुलगा आहे, त्या मुलाला आंतरराष्ट्रीय बालशौर्य पुरस्कार मिळाला. त्याबद्दल स माझा मुलगा शिकल्याच्या नंतर शासनाने कुठंतरी जॉब नोकरी शासनानं द्यावी ही शासनाला नम्र विनंती आहे.